नमस्ते मी संजय माळी अधीक्षक अभ्यार्थ मंडळ सोलापूर आज शासनाच्या वतीनं एक पी सी आर एस नावाचा एक ॲप निर्माण केलेला आहे की ज्याच्यामधून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत असलेले जे रस्ते आहेत त्या रस्त्यांच्यावरती खड्डे असतील तर त्या खड्ड्यांचे फोटो त्या ॲपद्वारे सोलापूर जिल्ह्यातील जनतेला शासनापर्यंत पोहोचवणं शक्य होणार आहे शासन त्यावरती तीन दिवसामध्ये कारवाई करून सदर रस्त्यांचे खड्डे हे भरले जातील अशा पद्धतीची प्रक्रिया सार्वजनिक बांधकाम विभागामधून राबवण्यात येणार आहे यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं खड्डे असणाऱ्या लांबीमध्ये म्हणजे जिथं एम सी नावाचे आम्ही जे टेंडर्स केलेले आहेत त्या कंत्राटदाराकडून आम्ही त्याचे खड्डे त्वरित भरून घेऊ अशा पद्धतीची प्रक्रिया राबवली जाणार आहे यासाठी जिल्ह्यातील जनतेला माझ्याकडून आव्हान आहे की त्यांनी सदरचं ॲप हे गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यावं त्याच्यामध्ये आपला फोन नंबर टाकून जर आपण त्याच्यामध्ये रजिस्टर केलं तर रजिस्टर केल्यानंतर त्या हा युजर फ्रेंडली ॲप आहे या आप ॲपद्वारे आपल्याला सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्यावरील खड्ड्यांची माहिती ही शासनापर्यंत पोहोचवणं शक्य होणार आहे की, की आपण खड्ड्यांची माहिती शासनाला दिल्यानंतर त्याचा त्वरित एस एम एस हा आमच्या संबंधित शाखाभियंता आणि उपाभियंत जाणार आहे आणि त्यांच्या मार्फत सदर रस्त्यावरचे खड्डे हे भरून घेणं आम्हाला शक्य होणार आहे तरी माझी सर्वांना नम्र विनंती आहे की सदरचं ॲप डाउनलोड करून घेऊन त्याचा भरपूर वापर करावा